ठावा सगळी ढगळीच आहे ती पॅन्ट बेवडी हातभर लांब. थांब खांडे, आलो, थांब जरा थांब. परदेशी आलो, दप्तर ठेवतो नाही तू माघारी, चल आलोच. थांब की, का गडबड काय लागलाय? आलोच दोन मिनिटं थांब. अरे दप्तर तर ठेवू देतो का नाही मला? का तसं येतो बीर दप्तराचं? ओ आजी, बरं आहे का? जाऊ का? खांड्या बोलायला लागले तुला खेळायला. मला थांब जरा, दप्तर ठेवून येतो, गडबडच लागले करायला. आलोच थांब. जावा खेळायला. ए छपरे, सरी की बाजूला तिकडे जाऊन येतो जरा बाहेर खेळायला. खांड्याला बोलायला लागलाय, ओरडा लागलाय, ये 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 म्हणून.
अरे पोरा, कुठं चाललाय इथं बोंबलत? जरा पोटाला खा की.
अगं आय, तुझी काय असती का किरकिर सारखी? जाऊ दे की त्याला खेळायला.
ए तोंडच के दातच पुढे तुझं मध्ये मध्ये चुरचुर बोलल्यावर.
बाकी सारखी मध्ये मध्ये बोलत असते चोर चोर. देव का चापट तुला एक?
ए भैया ग बस, तुझ्या पायात मला शिव्या बसते ते.
गप, तुला शान आहे. जा जेवायला बस जा. दप्तर टाकून चालला लगे खेळायला.
तुझ्यामुळे बसते सगळं खरमुड्या तोंडाचे. कशानं वाढ जेवायला चल, पडदे जायचंय मला. छकुले, कसलं गांजार कालवण केलं तर चांगलं केलं.
खा गे गपचीप. खायचं आणि बोंबलत हिंडायचं, दुसरं काम आहे काय तुला?
झाली बघ हिची बडबड चालू. लेकराला दोन घास सुद्धा खाऊ देत नाही, सारखं त्याच्या हात दोन मागच लागलेली असती या.
बघ की, सांग जरा, सारखं खाताना पण किरकिर करते माझ्या माग.
खा बाबा, तुझ्या बापाने लिस्ट मिळवून ठेवली या.
अगं आय, जरा गप बस की, त्याला जीव उतर दे.
गबस तू, तुला लय भावाचा पुळका येतो या.
तुझ्यासारखी नाही मी, हायच माझा लाडाचा भावन.
छकुले, तू वाटते तशी नाही बघ, माझ्या लय माया बाय तुझी.
हा, तुझ्या लाडाच्या भावाला सांग, घरात पैसे लागतात आहे खायला.
अगं आय, ते आणखी शाळा शिकतय, परत आणेल की पैसे कमवून.
हा, तवर काय माती खायची काय घरात?
ए छकुले बाई, हिनं कमवून आणले, खा बाई तू तुझं जेवण, मला नको तुझं जेवण. आणि काय शाळा शिकतोय तवरच म्हणते पैसा आणा आणि कुठं आणि शाळा शिकव का नको? मी दोन घास खायला लागलो सुखाने तरी पण माझ्या मागं किरकिर किरकिर किरकिर. बरं माझ्या बापान जर लय इस्टेट कमवून ठेवली असती तर कसं केलं असतं माझ्या मागं? शाळा शिकतोय, शिकू तर द्या अगं, आणतो की परत पैसे, पैसे तर आणायचे घरात. हा राहू दे, तुझं तुझं जेवण खावाय तू, जातो माझी मी कुठतरी लांब. तू दोन घास खाल्ले तर लागली की
अय अरे भैड्या, कुठे चाललाय? त्या आईचं काय मनाव घेतो इतकं? ती तशीच आहे, तुला माहितीच आहे की र.
कशी बाकी किरकिर करते. आता शाळेत आलो मला जेवण करावं खेळायला जावं तर लगे माझ्या मागे किरकिर आहे, पैसे पैसेच करते या सारखी. आता काय, आता शाळा शिकताना काय जावं कामाला कुठं आणि मग आणू का घरात पैसे? शाळा शिकलो आणतो की पैसे जरा कामाला गेल्यावर. हा काम करायच्या आधीच पैसे पैसे लागले करायला.
अरे जाऊ दे र, ती आई आपली अशीच आहे, तुला माहिती आहे ना.
नाही नाही, आता बास, आता शाळा बास, शाळा गेली बोंबलत.
अरे
आता पैसे आण म्हणते ना, पैसे आणतो, शाळा देतो सोडून. आता खा म्हणतो पैसेच घरात.
काय जीवानं दोन घास वा- नाही नाही, आता बस, माझं मिटलं आता. आता मी शाळा बंद करून टाकतो, जातो कामालाच कुठतरी, आणतो पैसेच.
अरे भैड्या, तुझ्या स्वप्नाचं काय रे? तू तर असं म्हणलं होतं ना, शाळेच्या सुट्ट्या लागल्या आपण व्यायामाची प्रॅक्टिस करायची, आर्मीत भरती व्हायचं या.
आर्मीत तर भरती होणारच आहे मी शंभर टक्के, त्यात काही वाद नाही. आणि आई पैसे पैसे करते ना, ती पैसे पण कमवणार, आर्मीत पण भरती होणार, सगळंच करणार. तू बघ आता मी काय करत राहतोय. आता मला लय टेन्शन आले. आजपासून शाळा बंद, बास, राम राम. आय, तुझ्या मनासारखं करतो बाय. जातो ती खांड्या बोलवायला एकदा, शेवटच्या खांड्याची गाऊन घेऊन येतो आणि म्हणजे माझ्या माझ्या कामाला लागतो मी. येऊ का? जा बाई, तिच्या डोक्याला लागू नको, तू तुझं काम करत बस. आता माझं एक तर डोकं तापलंय, तू पण तापून घेऊन डोकं आता.
धरतात कुठं गेला ती बायड्या?
आय, आता झालं का तुझ्या मनासारखं? ती गेला का नाही रागवायता का नाही कुठं निघून? आता काय करतय आणि काय नाही करत हीच कळना झाले.